आज आपण एकदम मस्तपैकी गरमागरम पावभाजीची रेसिपी बनवतो आहेत. हे छान व्यवस्थित मेजरमेंटने बनवली तर खूप छान होते. त्याचबरोबर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पावभाजी ही आवडते. बी सी पार्टीला तसेच बड्डे पार्टीला आपण ही पावभाजी बनवू शकतो. अगदी कमी वेळामध्ये तयार होणारी झटपट अशी पावभाजीची रेसिपी आहे. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या छान मी स्वच्छ करून निसून आणि कापून घेतलेल्या आहेत. यामध्ये आलू, फ्लावर, शिमला मिर्च, वटाणे आणि टोमॅटोचा सुद्धा वापर केलेला आहे. आता कुकर ठेवून यामध्ये बटर आणि तेल टाकायचं आणि व्यवस्थित याला गरम झाल्यानंतर कांद्याचा तडका द्यायचा. कुकरला सर्व भाज्या आपल्याला ह्या लावून घ्यायच्या आहेत. याच्या एक ते दोन छान शिट्ट्या अशा होऊ द्यायच्या आहेत. भाज्या सर्वच यामध्ये टाकून घ्यायच्या. यामध्ये तुम्ही बीटरूट, थोडी हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. मी इथे या पद्धतीनं ह्याच भाज्या टाकलेल्या आहेत. आता पटापट यांना छान बटरमध्ये या पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लेवर एकदम छान उतरतो. त्याचबरोबर थोडे कोरडे मसालेसुद्धा टाकून घेऊया, म्हणजे भाज्यांना याचा फ्लेवर छान येईल. यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद आणि जिरा पावडर मी इथे टाकून घेतलेली आहे. शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आणि कुकर या पद्धतीने बंद करून घ्यायचा. हे बघा, आता इथे आपल्या शिट्ट्या व्हायला सुरुवात होते. दोन शिट्टी मी इथं होऊ दिलेल्या आहेत आणि मंद गॅस ठेवलेला आहे. कुकर थंड झालेला आहे, काढून घेऊया. अतिशय व्यवस्थित आणि छान पद्धतीने भाज्या शिजलेल्या आहेत आणि हळदीचा रंगही भाज्यांना खूप सुंदर आलेला आहे. मॅशरचं कामही नाही, चम्मचने छान मॅश झाल्या. त्यानंतर कढई ठेवून घेऊया भाजी बनवायसाठी. कढईमध्ये सुद्धा बटर आणि तेल टाकायचं आहे. जाडबुडाचीच कढई घ्यायची, त्यामुळे भरपूर वेळ भाजी जी शिजते त्यामुळे खालून भाजीला छान फ्लेवर येतो, नाहीतर जळण्याची शक्यता असते. यासाठी जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे. जिरं मोहरी टाकल्यानंतर इथे आपण आता लसूणच्या पाकळ्या टाकून घेऊया. लसूणही खूप छान लाल झाल्यानंतरच इथे कांदा टाकायचा आहे. भाजीचा फ्लेवर हा उत्तम यावा यासाठी इथे मी किसून घेतलेला अद्रक आणि किसलेला लसूणसुद्धा टाकलेला आहे. व्यवस्थित लालसर होऊ द्यायचं आणि मगच हे सर्व मिक्स करायचं. फ्लेवर यासाठीच आपल्याला इथे काही कोरडे मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. पुन्हा मी इथे कोरडे मसाले यासाठी ॲड करत आहे की भाजी आता ही पावभाजीचा मसालासुद्धा यामध्ये टाकायचा आहे, त्याबरोबर काही मसाले टाकले तर आणखी छान चव येते. एक चम्मच तिखट, एक चम्मच जिरा पावडर आणि धना पावडरसुद्धा इथे टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडे वाटाणेसुद्धा टाकून घेऊया. आता हे छान अशाच पद्धतीने व्यवस्थित मॅश करायचं आहे.
चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या, मॅश केल्या होत्या, त्या यामध्ये सोडायच्या आहे. थोडं पाणीसुद्धा ॲड करू शकता. इथे हे जे भाजीला पाणी होतं तेच मी इथे ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित शिजू द्यायचं. झाकणही तुम्ही दहा मिनटासाठी ठेवू शकता, पण या पद्धतीनेच आपल्याला हे करायचं आहे. आता थोडं तेल गरम करूया. तडका तयार करायचा आहे. तेलामध्ये कांदा टाकून कस्तुरी मेथी टाकायची आणि थोडं लाल तिखट आणि पावभाजीचा मसाला ॲड करायचा आहे. चवीपुरतं मीठही थोडंसं टाकून घेऊया, म्हणजे या मसाल्यांना हे मीठ आपलं लागेल. हा तडका तयार करून पावभाजीवर सोडायचा आहे. त्या अगोदर मी इथे अर्ध लिंबू इथे पिळून घेत आहे. यामुळे पावभाजीची चवही छान येते आणि पावसोबत त्याचं कॉम्बिनेशनही मस्त जुळतं. आता पावभाजी आपली संपूर्ण तयार झालेली आहे. हे छान पुन्हा परतवून घ्यायचं आणि मिक्स करायचं. गरमागरम पावभाजी तयार आहे. त्याचबरोबर इथे थोडा कोथिंबीर यामध्ये टाकून घेऊया. भाजीची कन्सिस्टन्सी अशाच प्रकारे ठेवायची आहे. यामुळे पावला ती व्यवस्थित चिटकते, जास्त पातळ व्हायला नको. तव्यावर बटर लावून घेऊया आणि हे छान पाव आहेत, पाव ते शेकून घेऊया. याला लादी पाव असे सुद्धा म्हणतात. मार्केटमध्ये सहज हे पाव मिळतात. पावभाजीचे पाव म्हटले तरी आपल्याला हे पाव मिळून जातात. पाव हे दोन तीन बाजूने छान अशा पद्धतीने आपण शेकून घेऊया. तुम्ही कट करून किंवा तसेही शेकू शकता. पावभाजी ही पी सी पार्टीला सुद्धा तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर टिफिनमध्ये मुलांच्या स्कूलमध्ये सुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर ऑफिसच्या डब्यावरही झटपट तयार होते. तुम्ही कुकरला ही पावभाजी लावून पटकन तयार करू शकता. म्हणून आपली पावभाजी आता तयार झालेली आहे. या पद्धतीने सर्व करून घेऊया. गरमागरम पावभाजी तयार आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे आणि वाफही खूप सुंदर निघत आहे. त्यामुळे चव तर भन्नाटच झालेली आहे आणि सर्व भाज्यांचा फ्लेवर यामध्ये उतरल्यामुळे सुगंधही खूप छान येत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ही पावभाजी तयार करून घेतलेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही पावभाजीची रेसिपी आवडते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांना शेअर करा. गरमागरम पावभाजी तयार झालेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व केलेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.